नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. छत्रपती संभाजीनगर गंगापूर तालुक्यातील महबूबखेडा येथे श्री गणेश महाउत्सवानिमित्त एक गाव एक गणपतीचे आयोजन करण्यात आले होते. सर्व गावातील अबालवृद्ध, वरिष्ठ, बालगोपाळांसह अनेकांची उपस्थिती यावेळी दर्शनीय होती. धार्मिक कार्यक्रम व श्री गणपती बाप्पाची आरती करून प्रसादाची सुरुवात झाली. भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. प्रदीप जाधव, कृष्णा गोल्हार, लक्ष्मण मिसाळ, सरपंच राजेंद्र थोरात, किशोर जगदाळे, कृष्णा जाधव यांच्यासह यामध्ये लेकरांची व महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठे झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाखचित हारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशोरा.
जय जनार्दन गणेश मंडळ हे आम्हाला आठवत नाही तसं हे मंडळ दरवर्षी प्रमाणे गणपती यावर्षी पण आगमन केलेलं आहे. तरी पण समस्त ग्रामस्थाचे हार्दिक हार्दिक स्वागत. एक गाव एक गणपती.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती.
प्रतिनिधी सुधाकर वाघ यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.